समता आणि समानता हे दोन शब्द आपल्याला अनेक वेळी सारखेच वाटतात किंवा यामधील बदल बऱ्याच वेळेस आपल्याला लक्षातही येत नाही. तर समानता म्हणजे आपल्याला माहीतच आहे की ही सर्वांना एखादी गोष्ट कोणताही भेदभाव न करता समान पद्धतीने त्याचे वाटप करणे, समान संधी देणे म्हणजे समानता आहे. पण समता म्हणजे प्रत्येक गोष्टीची परिस्थिती बघून त्याला त्या परिस्थितीनुसार विशेष काहीतरी त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना समानतेपर्यंत येऊ शकेल याचा प्रयत्न करणे. आपण महिलांना प्रवासामध्ये अर्ध तिकीट केलं आहे. आपल्या देशामध्ये विविध आरक्षण आहे, कारण त्यांच्यावरती विविध प्रकारे अन्याय झाला होता. तो भरून काढून त्यांना इतरांच्या बरोबरीला आणण्यासाठी आपण आरक्षण दिलेलं आहे. तसेच आपण दिव्यांगांना वेगवेगळ्या ठिकाणी आरक्षण दिलेले आहे, कारण त्यांना दिव्यांग असल्यामुळे व्यवस्थित चालता येत नाही, त्यांना काम करताना अडचणी येतात, त्या दूर होऊन ते समानतेपर्यंत लवकर पोहोचवावे म्हणून आपण जास्तीच्या सोयी सवलती दिल्या आहेत. याला म्हणतात समता. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 14 नुसार आपण समानता स्वीकारलेली आहे, पण याचा व्यापक अर्थ समान परिस्थितीमध्ये समान वागणूक, असमान परिस्थितीमध्ये असमान वागणूक असा भारत देशाने स्वीकारला आहे. धन्यवाद.